नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रातील महिलांनासुद्धा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत मोठी संधी आहे. आणि हा व्हिडिओ सर्वांनी ऐका, much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करा की जेणेकरून तुम्हाला वाहतूक व्यवस्थेची माहिती कळेल. आता महिलांच्यासाठी सुमारे पंचावन्न हजार रुपये हे मिळणार आहेत, पण ते सुमारे महाराष्ट्रातील दहा हजार महिलांना पंचावन्न हजार रुपये मिळतील की स्वयंरोजगारासाठी महिलांना कायमस्वरूपी स्थिर उत्पन्न मिळावं, त्यासाठी पिंक ई रिक्षा पिंक रिक्षासाठी तुम्हाला दहा हजार दहा टक्के मूलधन भरावं लागणार आहे आणि सत्तर टक्के हे राष्ट्रीयकृत बँकेचं लोन आणि वीस टक्के रक्कम ही तुमच्या खात्यावरती तात्काळ जमा होणार आणि मग तुम्हाला ती गाडी दिली जाणार. पण आता ह्याचा अर्ज जर करायचं म्हणलं तर तुमच्याकडं लायसन, बिल्ला वगैरे ह्या सर्व गोष्टी पाहिजेत. तर महिलांनी आता पुढं आलं पाहिजे. आणखीन आता लायसन, बिल्ले हे आर टी ओ विभागाकडून मिळत मिळतात, ते प्रत्येकानं काढून घ्या आता. शिवाय दुसरी एक अबोली रिक्षाची बी एक योजना आहे, त्याच्यामुळं सुद्धा महिलांना एक दहा हजार महिलांना व्यवसाय निर्माण होईल. शिवाय एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ह्या योजनेअंतर्गत एक पाच हजार महिलांना ते परवाने आहेत, त्याच्यात फी वगैरे सर्व माफ आहे. आणि हे दुष्काळग्रस्त आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींच्यासाठी ही योजना आहे. सर्वसाधारणपणे पाच हजार परमिट मराठवाडा विदर्भातल्या महिलांना मिळतील. आणि आता त्यांच्यासाठी दुसरी मोठी संधी म्हणजे कंडक्टरची आता सगळ्या ठिकाणी कमतरता भासत आहे. एस टीत भासत आहे, बी एस टीत भासत आहे, म्हणजे परिवहन सेवेत कंडक्टरची कमतरता ही भास भासतच आहे. तर महिलांना मोठी संधी आहे. जर तुमचं शिक्षण बारावी असेल तर तुम्हाला कंडक्टरची नोकरी करण्यासाठी, भरती होण्यासाठी कंडक्टरला सुद्धा एक लायसन आणि बिल्ला दिला जातो, वाहक बिल्ला म्हणून. तर तेही तुम्हाला आर टी ओकडून मिळतात. त्याच्यासाठी तुम्हाला पंधरा वर्षाचा वास्तव्याचा राज्याचा दाखला लागतो, पोलीस रिपोर्ट लागतो आणि बारावी शिक्षण लागतं. आणि हे जर एवढी तुमच्याकडे कागदपत्र असतील तर मग आधार कार्ड, पॅन कार्ड, ह्या ज्या राशन कार्ड ह्या गोष्टी आपल्या आल्या आणि शाळेचा दाखला पंधरा वर्षाचा, तर तुम्ही आर टी ओ विभागाकडून कंडक्टरसाठी तुम्ही बिल्ले काढू शकता. म्हणजे तुम्हाला एस टी महामंडळात परिवहन सेवाज्ञे नगरपालिकेच्या ज्या परिवहन सेवा राज्यभर आहेत तिथं तुम्हाला चांगली संधी आहे. हा कायदाही झालेला आहे आणि महिलांना हे प्राधान्य प्रथम प्राधान्य ह्या तत्वानुसार तुमची भरती. आणि आता सर्वच ठिकाणी चालकांची वाहकांची सुद्धा कमतरता आहे, तर महिलांनी आता तयारी करा. योजना तर तुमच्या समोर आता आहे, आता तुम्ही ठरवायचं आहे आम्ही काय करायला पाहिजे. की कंडक्टरचे जरी तुम्ही म्हणजे मग तुम्हाला एस टीत नोकरी मिळू शकेल, बी एस टीत मिळू शकेल, म्हणजे नगरपालिकेच्या परिवहन सेवा ज्या आहेत, समजा ठाणा महापालिका, कोल्हापूर महापालिका, पुणे महापालिका, सर्व ठिकाणी तुम्हाला ह्या संधी आहे. आणि जर तुम्हाला चालक म्हणून जर सार्वजनिक वाहतूक यायचं असेल, तुम्हाला एस टीतसुद्धा ड्रायव्हरचीसुद्धा संधी आहे, बी एस टीत आहे, पण तुमच्याकडं ते ट्रान्स लायसन तुम्हाला गाडी चालवावी यावी लागते, ड्रायव्हरसाठी सुद्धा बिल्ला वगैरे असतो, तर तेही तुम्ही काढलं तरी तुम्हाला ह्या मोठ्या संधी आहेत. पण तुमच्यासाठी महत्त्वाची योजना एक रिक्षा टॅक्सी तुम्ही सहज चालवू शकता आणि ह्यासाठी आबोली रिक्षा ची सुद्धा योजना आणि पिंक ए रिक्षासाठी तर शासन शासनाकडून तुम्हाला सर्वसाधारणपणे पंचावन्न हजार रुपये तुमच्या खात्यावर तात्काळ जमा होणार आहेत. तर आता तयारी करा महिलांनी आणि आपला स्वयंरोजगार चालू करा. शाळेची मुलं नेण्यासाठी तुम्ही छोटी वाहनं, शाळेच्या स्कूल बसचे सुद्धा परवाने मिळतात, छोटी वाहनं असतात त्यातसुद्धा महिलांना प्राधान्य आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि आपला स्वयंरोजगार करू शकता. महिलांनी मात्र आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत पुढं आलं पाहिजे आणि व्यवसाय केला पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. धन्यवाद.